तर धनंजय मुंडेंवरही गुन्हा दाखल होऊ शकतो, जयंत पाटील यांच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. पोलिसांना हाताशी धरून रोज गुन्हे करण्याची नवीन पद्धत सुरू झालेली आहे. पोलिसांना गुन्हा होण्याच्या आधी माहीत असतं, हे मी अनेक ठिकाणी ऐकलेलं आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची अतिशय वाईट परिस्थिती आहे, असा हल्लाबोल जयंत पाटील यांनी केलाय. पोलिसांना हाताशी धरून रोज गुन्हे करण्याची नवीन पद्धत सुरू झालेली आहे. पोलिसांना गुन्हा होण्याच्या आधीच माहीत असतं, हे मी अनेक ठिकाणी ऐकलेलं आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची अतिशय वाईट परिस्थिती आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde या दोघांमध्ये कदाचित शीतयुद्धच सुरू असल्याचं दिसत आहे, असंही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत सभागृहात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी माहिती देणं अपेक्षित होतं. मात्र 5 दिवस झाले त्यांनी अजूनही यावर वक्तव्य केलेलं नाही. त्यामुळे हा राजीनामा झाला असं आम्ही मानत नाही. पोलिसांना धागेदोरे सापडलेले असते तर ते धनंजय मुंडे यांच्यावर देखील गुन्हा दाखल करू शकतात. मला माहीत नाही की पोलिसांजवळ काय माहिती आहे, असंही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. मंत्री जयकुमार गोरे यांनी सभागृहात हक्कभंग मांडल्यामुळे राज्याला याची माहिती झाली नाही तर फक्त मीडियापुरती ही माहिती राहिली असती. मात्र त्यांनी स्वतःहून ही माहिती सभागृहाला दिली आहे. आता हे प्रकरण हक्कभंग समितीकडे जाईल. हक्कभंग समिती निर्णय घेईल, परंतु सभागृहाबाहेर बोललेली ही गोष्ट आहे. त्यामुळे संजय राऊत यांच्यावर हक्कभंग लागू होईल असं वाटत नाही. महाविकास आघाडीच्या बैठकीत जयकुमार गोरे यांच्या राजीनाम्याबाबत ठरेल, असंही यावेळी जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
कायदा व सुव्यवस्थेची अत्यंत वाईट परिस्थिती आहे. फार मोठी बिकट अवस्था आहे. पोलीस हाताशी धरून गुन्हे करण्याची आता नवी पद्धत सुरू झालेली आहे. पोलिसांना गुन्हा होणार आहे हे आधीच माहीत असतं असं बऱ्याच ठिकाणी मी ऐकलेलं आहे. आणि पोलीस आपल्या पक्षाचे, आपण पोलीस स्टेशनला एखादा PI आणला तर मग त्याच्या खाली पाहिजे त्या गोष्टी करायला तिथला नेता मोकळा होतो. ही अनिष्ट प्रथा या सरकारच्या काळात दिसते असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi.